झाल्यावर नाही काय अडचण.
रामकृष्ण हरी. Aappa Maharaj Narute या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. आणि एकंदर आजचा चाललेला स्वयंपाकाचं डायरेक्शन, दिग्दर्शन आणि चित्रीकरण मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. कुणाची फॅक्टरी हे संपूर्ण चित्रीकरण आपल्याला माहीत आहे. मनीषाताई जाधव यांच्या घरी मी स्वयंपाकासाठी आलेलो आहे
जवळ आहे की इथून किती प्रणालीच्या घरापासून मधून रोड आहे की नाही हायवे?
आणि ही चाललेली स्वयंपाकाची संपूर्ण तयारी. ही आमच्या मनीषाताईची दिदी दिदा
हा, मग त्या हायवे 9 मिनिटाचा रोड आहे.
रामदास मामाचा का?
पाहिलं का?
हॅलो.
आणि एकंदर हे मनीषाताईचा बंगला पाहिलं.
हा, ये मला.
तिनं लावला जातो गुलाबजामचा खवा.
ते अक्कच खरेदी घेत.
ह्या का आमच्या जनाय हे सध्या गुलाबजामचा खवा तयार करते. बघितलं का? ह्या का एकंदर हे खवा तयार केलेला खवा. आणि सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके गौरी नारायणे नमस्तुते. किंवा अनादि निर्गुण प्रगटली भवानी महिषासुर मर्दिनी त्रिविध तापाचे करावया झाडणे आईचा जोगवा मागेना. अशा पद्धतीनं माझ्या ग्रामीण भागामध्ये बाण लाटण्याचा कार्यक्रम केला जातो. एकंदर आई जगदंबेचे भक्त म्हणजेच आराधी.
गुळ आहे की इकडे? कुठं गुळ कुठतरी होता की? अरे
ए, पातळ.
अरे इथं गुळ मी बघितला होता की कुठं तरी का? आता मागाशी बघितला. ती मोबाईल ठेव आधी गुळांचा.